देशपातळीवरील सौंदर्य स्पर्धेत बेळगावातील शेतकरी कुटुंबातील कन्या स्नेहल बिर्जे हिने मिस महाराष्ट्र हा किताब पटकावलेला आहे. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि घरच्यांचं प्रोत्साहन याच्या जोरावर हे यश मिळवलं असून बेळगावचं नाव तिने देशपातळीवर उंचावलेलं आहे. आपण तिच्या यशाची ही यशोगाथा तिच्याकडूनच ऐकूया. तिचा हा प्रवास कशा पद्धतीनं तिने पूर्ण केला आणि इथंपर्यंत पोहोचण्यासाठी तिला कोणाचं सहकार्य लाभलं. मिस महाराष्ट्र हा किताब पटकवलेली स्नेहल बिर्जे सध्या आपल्यासोबत आहेत. या क्षणी तुला काय वाटतंय हा किताब पटकवल्यानंतर?
ॲक्च्युली खूप प्राऊड होते आता. सगळे बेलगामचे लोक, सगळे महाराष्ट्राचे लोक आपल्याला आता हे करत आहेत, सगळे प्राऊड फील करत आहेत. ॲक्च्युली माझ्या पण मना असं हे नव्हतं, एक्सपेक्टेशन नव्हते की मी एवढं सक्सेस पाहू शकते म्हणून. खरं मला वाटतं की आपण ट्राय करून आपण एक सक्सेस पाहिलेला आहे आणि आता ह्याच्या पुढे पण जायला पाहिजे.
मिस महाराष्ट्र हा किताब ज्यावेळेला म्हणजे तुला मिळाला त्याच्या आधी कोणकोणत्या टप्प्यामधून ही फेरी पार पडली?
पहिला म्हणजे ऑडिशन द्यायला लागतं, मग एक छोट्या गावापासून ऑडिशन द्यायला लागतं. मग त्याच्यानंतर किती लोक सिलेक्ट होतात त्याच्यामुळे ॲक्च्युली मोर दॅन 300-400 लोकं राहतात ऑडिशन द्यायला, पाठीमे लाईनमध्ये थांबलेले असतात. मग त्याच्याकडून पुढे जायसाठी मग त्यांनी थोडे लोकांना सिलेक्ट करतात ऑडिशनमध्ये. मग ऑडिशनमध्ये सिलेक्ट झालं तर सेमी ऑडिशन असते, मग त्याच्यामध्ये आणि थोड्या लोकांना सिलेक्ट करतात. मग असं ऑडिशन देऊन देऊन पुढे जायला लागतं. मग सेमीफायनल्सला आणि फायनल्सला मी गेले आणि फायनल्समध्ये मला मिस महाराष्ट्राचं किताब गावला.
ते कसे कसे राऊंड्स होते?
ते स्टार्टिंगला आपलं ऑर्गॅन्झा राऊंड होतं, ते डिफिकल्ट होतं राऊंड का माहिती ते ड्रेस असं डिझाईन केलं होतं की वॉक करायचं डिफिकल्ट होतं. आणि सेकंड म्हटलं तर इंडो वेस्टर्न होतं, ते इझी होतं. खरं ते आपल्यावरती असते, आपण कसं वॉक करतो, आपण कसं प्रेझेंट करतो इंडिव्हिज्युअली. मग लास्ट वन गाऊन राऊंड होतं. गाऊन राऊंडमध्ये आपल्याला रुपा म्हणून एक डिझाईन होते, त्यांनी गाऊन माझं डिझाईन केलं होते. मग ते माझं फायनल राऊंड होतं. मग फायनल राऊंडनंतर डायरेक्ट रिझल्ट्स आले होते.
ह्या मॉडेलिंग क्षेत्रासाठी तू काही असं प्रशिक्षण वगैरे घेतलेलंस का? असा काही तू सराव केलेला होतास का?
स्टार्टिंगला मी बेलगाममध्ये ट्रेंडेन्सियामध्ये थोडे दिवसासाठी ट्रेनिंग घेतले होते. मग त्याच्यानंतर हायर ट्रेनिंग बँगलोरमध्येच घेतले 15 दिवसासाठी. जुईकनं ती मला ट्रेन केली होती. मग ते शिकून मी ह्याच्यामध्ये आले.
इथंपर्यंत पोहोचण्यासाठीचा तुझा प्रवास कशा पद्धतीने होता, वाटचाल कशा पद्धतीने होती?
म्हणजे स्टार्टिंग मी एक कॉम्पिटिशन्स करते, खरं केव्हा सक्सेस गावलं नव्हतं. खरं ट्राय करत गेले, ट्राय करत गेले. आपण एक प्रॅक्टिस करायचं म्हणून एक हे असतं, म्हणजे प्रॅक्टिस केलेला माणूस सक्सेसवर जातं. मग प्रॅक्टिस करून करून एक सक्सेस म्हणजे एक त्या लेवलला गेलेले, म्हणजे एक मोठ्या लेवलला जाऊन कॉम्पिटिशन करून यायचं म्हणून, आणि ते मला गावलं होतं प्लॅटफॉर्म, मी परफॉर्म केले. आणि हे ॲक्च्युली अचिव्हमेंट, फर्स्ट अचिव्हमेंट आहे माझ्या लाईफचा, मोठं अचिव्हमेंट असं गावलेलं आहे मला लाईफमध्ये मॉडेलिंगसाठी.
तू म्हणतेस की म्हणजे BBA तुझं एज्युकेशन आहे, BBA एक पूर्ण वेगळं आणि हे मॉडेलिंग क्षेत्र पूर्ण वेगळं, मग हा प्रवास हे दोन्हीचं ताळमेळ कसा साधला असतो?
ॲक्च्युली मला लहानपणीपासून मार्केटिंगमध्ये एक इंटरेस्ट होता. म्हणजे पप्पा पण मॅन्युफॅक्चरर होते, मग त्यांचं बघून म्हणजे त्यांना फॉलो करायचं म्हणून मी मार्केटिंगसाठी BBA घेतले होते. खरं आता मार्केटिंग कसं आहे की सगळ्या इंडस्ट्रीमध्ये मार्केटिंग खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. मग त्याच्यामुळे मी मार्केटिंग शिकले ह्याच्यामध्ये. आणि हे तर माझं करिअरच आहे, फॅशन मॉडेलिंग ते सगळं. खरं मार्केटिंग एक एज्युकेशन पण साईडनं लागतं, म्हणजे करिअर एक ग्रॅज्युएशन जर पाहिजे कुठलंही सक्सेस पाहिलं तर, त्याच्यासाठी BBA घेतले. आमच्या पप्पा मम्मीला ह्याचं काय नॉलेज नव्हतं. मग माझी छोटी बहीण त्यांना सगळं एक्सप्लेन करत होती की कसं कसं जातं हे, कसं म्हणजे कसं पुढे गेलं तर काय काय अचिव्हमेंट्स गावतात, कसं फेमस होतात लोकं, सेलिब्रिटी व्हायचं असलं तर काय काय करायला लागतं. मग ते मम्मी पप्पा ते इम्प्रेस होऊन मग त्यांनी पण म्हटले हां ऑडिशन देत राहा, सक्सेस गावलं तर गावलं, नाही तर नाही म्हटले. आणि सगळे लोक म्हणतात do or die, खरं मी म्हणते do before you die.
एकतर तुमचं कुटुंब शेतकरी कुटुंब आहे, त्यामुळं प्रामुख्यानं संस्कृती वगैरे याकडं जास्त कल असणार आहे. पण शेतकरी कुटुंब पूर्ण वेगळं आणि तुझं हे क्षेत्र पूर्ण वेगळं आहे, म्हणजे दोन टोकं आहेत असं म्हटलं तरी चालेल. मग हे कसं काय शक्य झालं?
ॲक्च्युली कसं असतं, शेतकरीचे स्टुडंट राहीना, कुणाची तर पोरगी राहीना, खरं आपल्या मनावरती म्हणजे मनात काय असतं ना, काय शिकायचं आहे, काय अचीवमेंट करायचं आहे, ते कुठल्याही फॅमिली बॅकग्राऊंडमधनं यायचं नाही.
म्हणजे तुला घरच्यांचा पूर्णतः
हो, पूर्ण सपोर्ट आहे. म्हणजे मम्मी पप्पाकडून पण फुल सपोर्ट आहे, त्यांनी केव्हा नाही म्हटली नाही कशासाठी पण.
मॉडेलिंग क्षेत्रामध्ये तरुण पिढीला फॅशन, ग्लॅमर ह्याचं खूप म्हणजे खास आकर्षण आहे. मग तरुण पिढीला किंवा तरुणाईला तू काय सांगशील?
आपल्यावरती करिअर आहे तर आपण जर इंटरेस्ट आहे तर ते करावंच पाहिजे. सपोर्ट नाही केला तर केव्हा अचीवमेंट करतो तेव्हा फुल फॅमिलीकडनं तर सगळ्यांचा सपोर्ट गावणारच आहे. मग आपण ट्राय करायचं नाही सोडणार. मी म्हणते की जिंकणारा माणूस हार मानू शकतंय, खरं हार मानलेला माणूस केव्हा जिंकू शकत नाही.
मिस महाराष्ट्र हा किताब मिळाला, परंतु त्याच्यानंतर आता पुढं कशामध्ये तू करिअर करणार आहेस, कशी संधी मिळाली आहे तुला?
ॲक्च्युली मी आता मॉडेलिंगमध्ये आणि मूव्ही इंडस्ट्रीमध्ये ट्राय करणार आहे. आणि मला हे गावल्यापासून ॲक्च्युली खूप कॉल्स येत राहतात मराठी इंडस्ट्रीमध्ये, सँडलवूड इंडस्ट्रीमध्ये, की आमच्या इथं येऊन ट्राय करा एकदा. म्हणजे आता प्रोड्युसर डायरेक्टर्सला पण समजलं आहे की एक मिस महाराष्ट्र आहे, सगळे लोक मला म्हणजे वळखायला लागलेत. तेच माझं मोठं हे आहे, अचीवमेंट आहे.
यावेळी स्नेहलच्या आई-वडिलांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
खूपच आनंद वाटला आम्हाला.
आणखीन हे म्हणजे कसं आम्ही मुलीला म्हणजे असं हे करू नको ते करू असं हे कधी केलं नाही. म्हणजे आमचं कसं शेतकरी कुटुंब असल्यामुळं आम्ही म्हणजे मुलींना कसं अभ्यास करून पुढं जायचं हे पहिला सांगत होतो. खरं तिला एक इच्छा होती की ते मॉडेलिंग करून पुढं जायचं असं एक विचार होते.
बरं वाटते, चांगलं वाटते. जाऊ दे मुली, आम्ही नको नको पहिल्या म्हणत होतो, खरं आता आम्हाला बरं वाटायलंय, काय जायला काय हरकत नाही.
शेतकरी कुटुंबातील कन्या स्नेहल बिर्जे हिनं आपला हा प्रवास आपल्यासमोर मांडलेला आहे. जिद्द, चिकाटी याच्या जोरावर तिनं हे यश मिळवलेलं असून प्रत्येक वेळा म्हटलं जातं दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं असतं आणि तसंच तिनं हे यश मिळवलेलं आहे. आपण तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी Radhika Sambrekar, Tarun Bharat social media team, Belgaum.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.